जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे उमेदवारांचा 6 महिने सध्या बघा कार्यकाल जो होता तो पूर्ण झाला होता. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की 5 महिन्या जे काही मुदतवाढ असेल कार्यकाल वाढवण्यासंदर्भात, तर त्या अनुषंगाने जो GR आहे तर तो GR देखील सध्या बघा निर्गमित झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये बरेचसे जे काही खाजगी आस्थापना असेल किंवा मग शासकीय आस्थापना असेल तर त्याच्यामध्ये सध्या बघा जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी रुजू झालेले होते. आता ह्याच्यामध्ये GR निघाला, परंतु अजून देखील सध्या काही ज्या काही आस्थापना आहे तर त्या ठिकाणी रुजू त्या ठिकाणी करून घेतला नाही. परंतु आता बघा ह्या ठिकाणी जे काही जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आहे त्यांच्या वतीने विभाग प्रमुखांना जे काही पत्र आहे तर ते पत्र सध्या बघा इश्यू केले जात आहे. तर ते इश्यू होताना सध्या बघा ते काही सूचना आहे तर त्या सूचना सध्या विभाग प्रमुखांना देण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने जो काही 5 महिन्यासंदर्भात या ठिकाणी कार्यकाल वाढवला आहे तर त्या कार्यकालासंदर्भात जे उमेदवार ऑलरेडी सध्या बघा रुजू होते तर त्यांना पुनश्च त्या ठिकाणी जॉईन करण्यासंदर्भात महत्त्वाचं पत्र सध्या बघा इथं इश्यू करण्यात आलं आहे. आता हे जे पत्र आहे या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय, तर हे पत्र जे काही जिल्हा कौशल्य विकास आणि रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र छत्रपती संभाजीनगर संदर्भात या ठिकाणी जे काही पत्र सध्या बघा इथं निर्गमित करण्यात आलं आहे. हे पत्र माननीय कार्यालय प्रमुख सर्व बघा शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापना, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर ह्यांना इथं देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जो विषय होता तो विषय म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी 11 महिने करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत अशा पद्धतीने इथं होता. तर ह्याच्यामध्ये बघा जे काही संदर्भ आहे तर ह्याच्यामधले महत्त्वाचं या ठिकाणी माननीय आयुक्तांचं जे काही पत्र होतं तर त्या पत्राचं इथं बघा 12/3/2025ला महत्त्वाचं पत्र इथं निर्गमित करण्यात आलं होतं. त्यानुसार इथे ज्या काही सूचना आहे तर त्या सूचना बघा इथं देण्यात आल्या आहे की संदर्भ जे काही 5 महिन्याचा जो काही प्रशिक्षण कालावधी आहे तर तो कालावधी या ठिकाणी वाढवण्यात आला आहे आणि त्या अनुषंगाने जे उमेदवार सध्या बघा 6 महिने कालावधी ज्या पदासाठी त्यांचा पूर्ण झाला होता तर त्यांना पुढे त्या ठिकाणी कंटिन्यू करण्यासंदर्भात सूचना इथं देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये काही अटी शर्ती देखील बघा देण्यात आली आहे आणि त्यानुसार ते व्हेरीफाय करून सध्या सदर जे काही उमेदवार आहे तर त्या उमेदवारांना रुजू करून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये इथं बघा 2 नंबरच्या मुद्द्यामध्ये ह्या ठिकाणी ज्या उमेदवारांचा 6 महिन्याचा प्रशिक्षण कालावधी संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वीच पूर्ण झाला आहे अशा उमेदवारांना 5 महिन्याच्या प्रशिक्षणासाठी आपल्या आस्थापनेत पुनश्च रुजू करून घ्यावे अशा पद्धतीने बघा इथं एक सूचना सध्या इथं दिलेली आहे. म्हणजे ज्या उमेदवारांचा 6 महिन्याचा कालावधी अगोदरच बघा समाप्त झाला होता आणि जो काही GR आहे 5 महिन्यासंदर्भात मुदतवाढीचा तर तो GR सध्या बघा लेट आला, बरोबर. परंतु लेट जरी आला तरी जे काही 6 महिने ज्या सध्या आस्थापनामध्ये नियुक्ती झालेली असेल आणि तुमचं 6 महिने पूर्ण झाले असेल तर पुढील 5 महिन्यासाठी तुम्हाला पुनश्च त्याच आस्थापनामध्ये या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे पुनश्च बघा त्याच आस्थापनामध्ये सध्या रुजू करून घ्यावे अशा पद्धतीने इथं सूचना देण्यात आली होती. त्या अनुषंगाने या ठिकाणी जे काही पत्र आहे तर या पत्रामध्ये संपूर्ण डिटेल्स जी आहे तर ती सहाय्यक आयुक्तांनी देण्यात आली आहे. त्यानंतर बघा जे काही जिल्हा प्रशासनाच्या वतीने देखील पत्र जे आहे तर ते लेटेस्ट पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे. आता हे सामान्य प्रशासन विभागाचं जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरचं अंमलबजावणी संदर्भात हे पत्र आहे. तर हे पत्र बघा 24/3/2025चं पत्र आहे. तर हे पत्रामध्ये संबंधित जे काही विभाग प्रमुख असेल, त्यानंतर गट विकास अधिकारी असेल, गट शिक्षण अधिकारी असेल, तर ह्या संपूर्ण अधिकाऱ्यांना हे पत्र बघा इथं इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्या पत्रामध्ये सविस्तर बघा इथं म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी 11 महिने करणे व इतर अनुषंगिक सूचनाबाबत अशा पद्धतीने इथं देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे उमेदवार सध्या वाट बघत होते का जे 5 महिन्यासंदर्भात कंटिन्यू कधी करणार, तर त्या अनुषंगाने इथं बघा सूचना देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये सविस्तर आपण बघूया. तर आपल्याला माहिती आहे की प्रशिक्षणाचा कालावधी 11 महिने करण्यासंदर्भात सांगितण्यात आलं होतं. तर त्याच्यामध्ये ज्या सूचना आहे तर त्या सूचनामध्ये बघा 1 नंबरची सूचना इथं काय म्हणते की सदर योजनेअंतर्गत सध्या स्थितीत जे उमेदवार कार्यप्रशिक्षण घेत आहेत त्यांच्या कार्यप्रशिक्षण कालावधी रुजू झाल्याच्या दिनांकापासून 11 महिने असा असेल याची दक्षता आपल्या स्तरावर घेण्यात यावी. तसंच बघा 2 नंबरच्या मुद्द्यामध्ये काय म्हटलेलं आहे की तसेच ज्या उमेदवारांचा 6 महिन्याचा प्रशिक्षण कालावधी संदर्भ क्रमांक 2 नुसार शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वीच पूर्ण झाला आहे अशा उमेदवारांना पुढील 5 महिन्याच्या प्रशिक्षणासाठी आपल्या आस्थापनेत पुनश्च बघा रुजू करून घ्यावे. प्रशिक्षणार्थी उपस्थित करून घेण्यापूर्वी त्यांच्याकडून संबंधित आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना कार्यालय यापूर्वी कधीही कायम तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नसल्याबाबतचे तसेच कुठल्याही हितसंबंध नसल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र रुजू होतेवेळी संबंधित आस्थापनेस सादर करणे अनिवार्य राहील. अशा प्रकारचे प्रतिज्ञापत्र बघा त्या ठिकाणी लिहून द्यायला पडेल. म्हणजे रुजू होताना तुम्हाला प्रतिज्ञापत्र देखील लिहून द्यायला पडेल. आणि त्या अनुषंगाने बघा अशा स्वरूपाची जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र छत्रपती संभाजीनगर यांच्या कार्यालयाकडून सध्या बघा प्राप्त झाले आहे. आणि त्यानुसार वरीलप्रमाणे कार्यवाही या ठिकाणी बघा करायची आहे. अशा पद्धतीने इथं जो काही कार्यवाही झालेला अहवाल सादर करावा अशा पद्धतीने इथं उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या वतीने जे काही प्रमुख आहे, जर या ठिकाणी बघा जिल्हा विभाग प्रमुख असेल प्रत्येक विभागाचे, त्यानंतर गट विकास अधिकारी, शिक्षण अधिकारी, तर ह्यांना संबंधित पत्र इथं देण्यात आले. आता ज्या उमेदवारांचा या ठिकाणी बघा नियुक्ती ऑलरेडी झालेली आहे 6 महिन्यासंदर्भात, तर त्यांना त्याच आस्थापनेमध्ये पुढील 5 महिन्यासंदर्भात नियुक्ती या ठिकाणी बघा मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने इतर जिल्हा परिषदमध्ये देखील अशा पद्धतीने जे काही पत्र इश्यू होऊन त्यांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पुढील 5 महिन्यासाठी बघा नियुक्ती इथं मिळायला सुरुवात झालेली आहे. तर त्या अनुषंगाने पत्र देखील सध्या इथं इश्यू होत आहे. तर सध्या कालावधी जो आहे तर तो कालावधी 11 महिन्याचा राहणार आहे.
उर्वरित संपूर्ण उमेदवारांना सध्या या ठिकाणी बघा नियुक्ती मिळेल. तर अजूनपर्यंत नेमकं कोणत्या ह्या ठिकाणी बघा पदासंदर्भात नियुक्ती सध्या 5 महिन्यासाठी मिळाली नाही, तर त्या ज्यांचं असेल तर त्यांनी बघा कमेंट करा, नक्कीच त्यानुसार पुढील जो काही पाठपुरावा असेल तर तो सध्या करू आणि तुमच्यापर्यंत माहिती सध्या देऊ. तर ज्या उमेदवारांची नियुक्ती अजूनही बाकी असेल नक्की कमेंट करा. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तसंच बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकतात, लिंक संपूर्ण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर सध्या कोणत्या जिल्ह्यात नियुक्ती बाकी आहे त्यांनी नक्की कमेंट करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. सध्या तरी छत्रपती संभाजीनगर संदर्भात जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही शिक्षण विभागासंदर्भात किंवा मग या ठिकाणी गट विकास अधिकारी असेल आणि संपूर्ण विभाग प्रमुखांना सूचना देण्यात आल्या आहे. तर त्यानुसार बघा या ठिकाणी कार्यवाही मे बी त्या ठिकाणी होऊ शकते. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.